नमस्कार, सखी कलेक्शनमध्ये आपले स्वागत आहे. ही बघा, ही शॉपिंग बॅग आहे. कशी बनवायची हे आज आपण शिकणार आहोत. चला तर मग मापे टाकूयात. 16 इंच रुंदी आणि 15 इंच आपल्याला उंची अशी आपल्याला ही बॅग बनवायची आहे. हे बघा, हे अस्तर, कॅनव्हास आणि हे आपल्याला बॅगसाठी लागणारं कापड. हे काय करायचं आपल्याला चौकून शिवून घ्यायचं आहे आणि त्यावरती आता आडव्या साईजनं मी शिलाई मारून घेणार आहे. त्यामुळे काय होते, बॅगला फिनिशिंग पण छान येते आणि कपडा पण सरकला जात नाही. पूर्ण शिलाई मारून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही उभ्या आणि आडव्या अशाही मारू शकता. मी एक साईडच मारून घेतलेले आहेत. आता आपल्याला यावरती मापे टाकायचे आहेत. एक्स्ट्राचं कापड वगैरे कट करून घ्यायचं. आता ही बॅग अशी फोल्ड करायची आपल्याला. परत एकदा मापे दाखवते मी तुम्हाला. 15, 16 आणि अशी 15 इंच उंची. आता ही आपल्याला काय करायचं, बॅग फोल्ड करून घ्यायची आहे. व्यवस्थितरित्या फोल्ड करायची दोन्ही बाजू. हे बघा, अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला याला cutting करायची आहे. 2 इंच आणि खालच्या साईडला 1 इंच अशी जागा सोडून आपल्याला वरच्या साईडला 2 इंचाचा बॉक्स करून घ्यायचा आहे. हे बॉक्स तयार करून घेऊयात आपण. आता हे बॉक्स आपल्याला दुसऱ्या साईडला बी करायचा आहे. तसाच बॉक्स आता आपल्याला दुसऱ्या टोकाला करायचा आहे. 2 इंच आणि खालच्या साईडनं 1 इंच. बघा, मी परत दाखवते तुम्हाला. 2 इंच आणि खालच्या साईडनं 1 इंचाची जागा सोडून आपल्याला असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हे बॉक्स आता आपल्याला काय करायचं आहे, cutting करून घ्यायची आहे. जेवढा बॉक्स आपण आखलेला आहे तेवढ्या बॉक्सची आपल्याला काय करायची, cutting करून घ्यायची आहे. एकदम कोपऱ्यावर कातर घेऊन आपल्याला हा बॉक्स पूर्ण cutting करून घ्यायचा आहे. दुसरी बाजू आपल्याला तशाच प्रकारे cutting करून घ्यायची आहे.
आता काय करायचं आहे आपल्याला, आता वरची जी साईड आहे ती साईड आपल्याला हे बघा अशा प्रकारे झालेला आहे आपला बॉक्स कट केल्यामुळे आपली हे दोन कोपरे आपल्याला भेटलेले आहेत. आता हे परत आपण फोल्ड करून घेऊयात. परत फोल्ड करून घेतल्यानंतर मग असा बॉक्स तयार होतो. आता ही फोल्डिंग आपल्याला केल्यानंतर वरच्या साईडनं आपल्याला गोलाकार कपडा कट करून घ्यायचा आहे. गोलाकार साईजमध्ये आपल्याला हा कपडा काय करायचा आहे, हे बघा अशा प्रकारे कोपऱ्यावरचा 1 इंच आपल्याला कटिंगमध्ये करून घ्यायचा आहे. दोन्ही एकमेकावर ठेवून 4 कपड्याची घडी घालून आता गोलाकार साईजमध्ये मी हे कट करून घेणार आहे. समोरचा पण एक्स्ट्राचा भाग थोडासा कट करून घेतला तरी चालेल. आता आपल्याला चेन लावण्यासाठी एक पट्टी तयार करून घ्यायची आहे. हे बघा ही 2 इंचाची पट्टी आहे, 2 ते 2.5 इंच अशी मी पट्टी घेतलेली आहे आणि तिची उंची ह्या बॅगच्या 1 इंच एक्स्ट्राची घ्यायची आहे बॅगपेक्षा. आणि ह्या 2 आहेत ते आपल्याला हँडबॅगचे नॉड तयार करायचे आहेत. आता हे पूर्ण अस्तर आणि कपडा चौकोन शिवून घ्यायचा आहे. दोन्ही साईडनं शिलाई मारून हे एकत्र करून घेऊयात आपण कापड. हे चेनसाठी शिवलेलं आहे मी. आपली 15 इंचाची उंची आहे आणि हे कापड आपण 17 इंच घेतलेलं आहे, 2 इंच एक्स्ट्रा फोल्डिंग करून घेण्यासाठी. त्यानंतर आता हे एक्स्ट्राचा अस्तरचा भाग मी कट करून घेते. हे एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा आहे. दुसऱ्याही साईडचा आता हे एक्स्ट्राचं कापड कट करून घेऊयात. आता आपल्याला काय करायचं आहे, या कापडाला फोल्ड करून आतमधून कट करून घ्यायचं आहे. आपल्याला याचे 2 भाग करून घ्यायचे आहेत. हे दोन्ही भाग आपल्याला आतमध्ये चेन जोडण्यासाठी वेगळे करून घ्यायचे आहेत.
व्यवस्थितरित्या दोन्ही भाग आपल्याला वेगळे करून घ्यायचे आहेत. आता यावरती आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, हे दोन भाग आपले रेडी झालेले आहेत. आता दोन्हीच्या मध्यावर चेन जोडून घ्यायची आहे. आता चेन जोडून घेऊयात आपण. कपडा सरळ आणि चेन उलट साईडनं ठेवून आपल्याला त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. आता यावरती एक दापटीप टाकून घेऊयात आपण. वरच्या साईडला दापटीप टाकून घ्यायची. त्यानंतर आता दुसरा भाग आहे आपण तसाच जोडून घेऊयात. त्यावरती एक दापटीप टाकून घ्यायची आहे. आता यावरती एक परत दापटीप टाकून घेऊयात, म्हणजे चेनला खूप सुंदर अशी फिनिशिंग येते. आता काय करायचं आहे आपल्याला, आता बॅगला पकडण्यासाठी दोन बंद आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, हे दोन बंद आहेत. आता याला काय करायचं आहे आपल्याला, आतमध्ये अस्तरचा कपडा ठेवून थोडासा आपल्याला फोल्ड करून त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. अस्तरचा कपडा टाकल्यामुळे काय होते, आपले जे बंद आहेत ते खूप कडक तयार होतात आणि त्याला टाईटपणा येतो थोडासा. दोन्ही बंद आपल्याला असेच बनवून घ्यायचे आहेत. आतमध्ये कपडा टाकून दोन्ही साईडला फोल्ड करायचं आणि वरतून परत एक फोल्डिंगची शिलाई मारून घ्यायची. हे बघा, हे बंद तयार झालेले आहेत. आता हे बंद किती किती इंचाचे तयार झाले ते दाखवते मी तुम्हाला. हे बंद आपले 15 इंचाचे तयार केलेले आहेत मी. दोन्ही सेम एकसारखे झाले पाहिजे आणि एक्स्ट्राचा जो भाग असेल तोही मी कट करून घेते. आता आपल्याला हे पहिले बॅगला, हे बघा, आपले आता हे 3 पार्ट तयार झालेले आहेत. आता आपण पहिले काय करूयात, हँडपर्सचे बंद आपण पहिले धरण्यासाठी जे बंद तयार केले ते आपण स्टिच करून घेऊयात दोन्ही साईडला. आता ते कसे स्टिच करायचे त्याची मापे टाकून घेऊयात लगेच. आता हे किती इंचाचा भाग तयार झाला आहे ते बघा. आता हा आपला 12 इंचाचा भाग तयार झालेला आहे. त्यामुळे 4-4 इंचावर आपण काय करूयात, हे बंद जोडून घेऊयात.
4 इंच आतमध्ये 4 इंचाचा भाग सोडून परत आपण 4 इंचावर मार्किंग करून दोन्ही साईडला आता आपण हे बंद जोडून घेऊयात. असाच दुसऱ्या साईडलाही आपण हा बंद तयार करून घेऊयात 4 इंचावर. त्यानंतर दुसरी मार्किंग परत 4 इंचावर, म्हणजे बरोबर मधोमध हे बंद आपले जॉईंट होतील. आता आपण हे जोडून घेऊयात. बघा, हे अशा प्रकारे ठेवून आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडला शिलाई मारून घेऊयात. आता आपण व्यवस्थितरित्या आपल्याला हे बंद 2-3 शिलाई मारून जोडून घ्यायचे आहेत. एकदम पॅक तयार झाले पाहिजे. आता दुसऱ्या साईडलाही तशाच प्रकारे जोडायचे आहेत. आता राहिला भाग फक्त चेनचा, तो आता जिथं आपण कापड कट करून कोपरे तयार करून घेतलेले आहेत तिथे काय करायचं आहे, आपल्याला चेनचा भाग जोडून घ्यायचा आहे. 2 शिलाया व्यवस्थितरित्या मारून घ्यायच्या. दुसऱ्या साईडलाही तशाच प्रकारे आपण शिलाई देऊन घेऊयात. 2-2 शिलाई द्यायच्या. आणि आता काय करायचं आपल्याला, हे बघा लूज पट्टा तयार झालेला आहे आपल्याला. आता आपल्याला त्याला ह्या कोपऱ्यावरून आता आपल्याला शिलाई मारून घ्यायच्या आहेत. पूर्ण भाग आपल्याला हळूवाररित्या गोलाकार साईजमध्ये जोडून घ्यायचा आहे. एकदम सावकाश सावकाश जोडायचा. हे बघा अशा प्रकारे जोडलेला आहे. आता काय करायचं आहे, आता आपल्याला खालच्या साईडनं तशाच प्रकारे कापड जोडून घ्यायचं आहे. त्यावरती धागे निघू नये म्हणून मी अस्तरचा कपडा जोडून घेणार आहे.
व्यवस्थितरित्या वरच्या साईडनं कापड ठेवून आतमध्ये फोल्ड करून आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. आणि आता आपली bag तयार झालेली आहे. ओपन करून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, खूप सोपी आणि सुंदर दिसणारी bag आपली तयार झालेली आहे. तर आजची bag तुम्हाला कशी वाटली यावरती छानसं कमेंट करा, आवडल्यास लाईक करा, तसेच यूट्यूब चॅनलला बघत असाल तर सबस्क्राईब करा, तसेच फेसबुकवर पाहत असतील तर माझ्या सखी कलेक्शन फेसबुक पेजला फॉलो करा. भेटूयात परत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.